पावसामुळे विक्रोळी डोंगराळ झोपडपट्टी भागात दरड कोसळली. 2 मृत्यू तर 2 जण गंभीर जखमी. मुंबईमध्ये कालपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे दरड कोसळली आहे. विक्रोळी पार्कसाईट वर्षानगर विभागात असलेल्या डोंगराळ झोपडपट्टीमधील जनकल्याण सोसायटी येथे राहत असलेल्या मिश्रा कुटुंबाच्या घरावर मध्यरात्री डोंगराचा मोठा भाग कोसळला. यात शालू मिश्रा आणि सुरेशचंद्र मिश्रा यांचा जागीच मृत्यू झालाय आणि आरती मिश्रा आणि ऋतुराज मिश्रा हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर राजावाडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वर्षानगर ही पार्कसाईट विभागातील मोठी डोंगराळ वस्ती असून इथे वारंवार अशा प्रकारे घटना घडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. सध्या घटनास्थळी सर्व मलबा काढण्यात आला आहे. तसेच आजूबाजूची घरे रिकामी करण्यात आली आहेत.
बघा, रात्री 1 ते 2च्या सुमारास या ठिकाणी जे हिरानंदानीने एक भिंत बांधली होती त्यांच्या मार्किंगसाठी, ती भिंत कोसळलेली आहे. इथे सुरेश मिश्रा राहत होते. त्यांच्या परिवारामध्ये त्यांची बायको होती, मुलगी होती आणि एक मुलगा होता. तर या घटनेमध्ये सुरेश मिश्रा आणि त्यांची मुलगी सालू मिश्रा ही जागेच त्या लोकांचा मरण झालेलं आहे. आणि जे दोन जणी आहेत त्यांची बायको आहे आरती मिश्रा आणि त्यांचा मुलगा आहे ऋतुराज मिश्रा. हे राजावाडी रुग्णालयामध्ये त्यांना भरती करण्यात आलं आहे, त्यांच्यावरती उपचार सुरू आहे. बघा, या ठिकाणी माझा हा जो प्रभाग आहे, हा जो वार्ड आहे ते पार वर्षानगर स्मशानभूमी ते खंडोबा टेकडीपर्यंत 75% या ठिकाणी झोपडपट्ट्या आहेत आणि या ठिकाणी जे लोक राहत आहेत ते नाइलाजस्तव राहत आहेत. या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणामध्ये म्हणजे मोठ्या संख्येत संरक्षण भिंतींची गरज आहे. काय काय भिंती आहेत ते 40 वर्षापूर्वी बांधले गेलेले आहेत, पण अजूनपर्यंत त्यांचं काम सुरू करण्यात आलेलं नाही. बऱ्याचशा ठिकाणी आम्ही वारंवार मागणी केल्यानंतर आम्हाला असं कळतं की फंड पास झाला आहे पण कामच सुरू झालेलं नाही आहे. तर ही जी दिरंगाई आहे, प्रशासकीय दिरंगाई आहे, या अशा कारणा ह्या घटना ज्या घडत आहे त्यांना कारणीभूत आहे असं माझी अस्पष्ट मागणी आहे. लोकांची सुद्धा मागणी आहे की लवकरात लवकर या ठिकाणी ज्या काही संरक्षण भिंती गरजेच्या आहेत ते बांधून देण्यात हीच आमची विनंती आहे.